चला, झालं मम्मीचं घेऊन वडापाव, आता घरी.
हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी खाली उतरले नाही, आता अर्णव आणि मी जातोय वडापाव खायला भुईगावला. अर्णव नेतोय मला भुईगावला वडापाव खायला. अर्णवचा कोण मित्र भेटलाय तर अर्णव त्याशी गप्पा मारतोय. अर्णव गाडी बाहेर काढेल का लगेच आपण जाऊ. हे चल, अर्णवची परीक्षा आहे ना, तर अर्णव गप्पा मारतोय, त्याला सांगतोय की माझी परीक्षा संपली की मग येतो. निघालो. अर्णव फायनली मित्रापासून फ्री झाला आणि गाडी घेऊन आला आणि आम्ही डम्पिंगच्या एरियात पोहोचलो. पण मस्त डम्पिंगचा एरिया माझा सर्वात फेवरेट एरिया आहे. माझे भरपूर रील आहेत, मला वाटते 50% रील माझे या डम्पिंगमध्येच झाले. काय नजारा असतो, नजारा पण पुरा ग्राउंड आहे, कोण पुण्यात नसतं पण मला लय आवडतो हा एरिया. वडापाववाले काकांचं दुकान पाठी गेलं. आधी आम्ही चाललोय बीचवरती. बीचवरती यासाठी की आधी बीच फिरून घेऊया, नाही तर काळोख झाला का एवढ्या लांब मग बीचमधून बाहेर यायला भीती, जरा भीतीच वाटते ना अशा रस्त्यांना. म्हणून आधी बीचवर जाऊया आणि मग येताना वडापाववाल्या काकांकडे जाऊया. ए बच्चू, क्या क्या है दोघं मध्ये? हा बघ, हा घोडा आत्ता पडलो असतो या घोड्यामुळे. पोहोचल्यावर इतका सुंदर नजारा आहे. पूर्ण माती काळी, ही माती आहे ना काळी माती असते, जसं मला वाटतं मी लास्ट टाइम पण सांगितलंय, पण दिसताना पूर्ण व्हाईट समुद्र दिसतो, इतकं छान. आणि नेहमीसारखं ज्यांचे आत्ता एप्रिल मे महिन्यात लग्न असतील ना, त्यांच्या प्री वेडिंग शूट्स चालू आहेत तिथे खूप सारे. आणि हे आपले प्राणी मित्र जे पप्पांचे आमचे मित्र आहेत ते. तर चला बघूया, आज पाणी लय आत गेले. आज का पाणी आत गेलंय? भरतीचा टाइम नाही आहे म्हणून. चला बाई, बीचवरून फिरून झालं. बीचवर काय आज मजा नाही आली, फॅमिली नाही ना, राणी नाही, राणीचा पप्पा नाही, तर मजा नाही आली. मग अर्णव आणि मी लगेच निघालो बीचवरून आणि आता निघालो आम्ही वडापाव खायला, तो पण फेमस वडापाव इथला. आता पोहोचतोय आम्ही भुईगावचा फेमस वडापाव खायला. हे बघा, इथूनच दिसते केवढी गर्दी आहे इथे वडापाव खायला. आता इथूनच घेऊया.
मम्मी चालली आता वडापाव घ्यायला फायनली. चला, झालं मम्मीचं घेऊन वडापाव, आता घरी.
चला, अर्णव आणि मी सोसायटीत आलो वडापाव घेऊन. घरी का आणला? राणीचे पप्पा आज घरी आहेत, त्यांना ताप आलाय, खूप ताप आलाय त्यांना. तर आज आता ठीक आहे, सकाळी डॉक्टरकडे वगैरे आणली. तर म्हटलं फॅमिली के साथ वडापाव का मजा लेते ना. राणीला पण वडापाव आवडतो तिथला भुईगावचा, म्हणून फॅमिलीसोबत खाऊया वडापाव असा विचार करून आम्ही पार्सल घेऊन आलो आहे. चला, आता घरी जाऊन बाकीचा व्लॉग करते. वडापाव आणल्या आणल्या आमची दिदी लगेच, दीदी ठेचा नाही दिया ना अंकलने, पण वडापाव कसा आहे? दीदीची स्टाईल हा, दीदी स्टाईल. मला माहीतच होतं. पप्पा, वडापाव कसा आहे? छान आहे. जो मगासपासून आजारी आहे आणि आता लगेच लादीवर झोपलेला. हा कसा चेहरा पडलाय, आता जरा बरा दिसतोय. अय, उठ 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 उठ. क्या हुआ? ऐसे क्यों सोए हो? मैम, मछली भात कैसा बना है? अच्छा बना है? तो भाई, आजचा दिवस जाम हेडेकमध्ये गेला तितकाच छान गेला. हेडेकमध्ये यासाठी की जरा राणीचे पप्पा आजारी होते ना, तर राणीचे पप्पा आजारी असले की मला टेन्शन तर येणारच, त्यामुळे टेन्शनमध्ये होती. बाकी दिवस ऑलमोस्ट छान गेला. अर्णवनी मला एवढा भुईगावला वडापाव आणि नेलेला, भुईगावचा फेमस वडापाव. आणि तिथे ते काका काकी बनवतात, त्यांची ना चटणीची स्पेशालिटी आहे, वडापावची स्पेशालिटी नाही आहे, पण चटणी स्पेशल मिळते ते.